नमस्ते श्रोते हो, नवरात्रीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. देवी अंबाजी अनेक रूपांमध्ये अस्तित्वात आहे. त्या रूपांना आपण शक्ती म्हणून ओळखतो. या नवरात्री दुर्गादेवीच्या नऊ वेगवेगळ्या अवतारांच्या उपासनेचं प्रतिनिधित्व करत असतात. आपला आत्मा अनादी काळापासून अस्तित्वात आहे. ब्रह्मांडाच्या ऊर्जेचा तो एक स्रोत आहे. या नऊ दिवसादरम्यान वातावरणात असलेल्या सूक्ष्म ऊर्जा लहरी त्याच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत असतात, ज्यामुळे सकारात्मक गुण निर्माण होतात. देवीचे नामस्मरण करणं, उपासना करणं, जप करणं अतिशय शुभ व लाभदायक मानलं जातं. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, नंतर कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही नवी देवीची नवी रूपं आहेत. आजच्या नव्या युगामध्ये स्त्रीला देवीच्या या वेगवेगळ्या रूपामध्ये वावरावं लागतं. गमतीने तिला महिषासूर मर्दिनी म्हणतात. कॉर्पोरेट जग, नंतर ज पर्यावरण, समाज, निसर्ग या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रणरागिणी काम करत आहेत. अशा या रणरागिणींची आपण नऊ रणरागिणींची आपण थोडक्यात माहिती घेऊया, त्यांना भेटायला जाऊया. पहिली आहे सिंधुताई सपकाळ. डोंगरभर अडचणींवर मात करून न डगमगता वेळी स्मशानाचा आसरा घेऊन भारतामधील अनाथ मुलांचं संगोपन करणारी ही एकमेव भारतीय महिला, जिला पद्म पुरस्कार तर आहेच, पण त्यासोबत सातशे पन्नास राष्ट्रीय व अन्न आंतरराष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. मदर ग्लोबल फाउंडेशनची ती निर्माती आहे आणि अनाथ लेकरांची ती आई आहे, रणरागिणी. दुसरी सुनीता विल्यमसन, नासा अंतराळ यात यात्री, भारतीय महिला, अमेरिकेत नेव्ही ऑफिसर म्हणून काम करते. पद्मश्री पुरस्कार व इतर अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहे, कारण एकशे पंच्याण्णव दिवस ती अंतराळात राहिलेली एकमेव भारतीय महिला. तिसरी आहे सुधामूर्ती, जगप्रसिद्ध इन्फोसिसच्या जन्मदाता आहे. साधी राहणे, उच्च विचारसरणी आणि लेकरांच्या पंखात शक्तिशाली बळ देणारी ही जगदंबा, भारतातील चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्राप्त स्त्री.
चौथी आहे चार्मी मुर्मू, भारतीय पर्यावरण कार्यकर्ती, नारी शक्ती पुरस्कार प्राप्त व इंदिरा गांधी मित्र पुरस्कार प्राप्तसुद्धा आहे. दोन पॉईंट पाच मिलियन म्हणजे किती, दोन कोटी पन्नास लाख एवढी झाडं लावून सं म्हणजे लागवड करून त्याचं संगोपन करणारी ही सामाजिक कार्यकर्ती. आणि त्याचं संगोपन करून त्याची निगासुद्धा राखते, अशी ही एक भवानी. नंतर आहे पार्वती बरुआ. पार्वती बरुआ जी भारताची पहिली महिला महावत आहे. पुरुषप्रधान संस्कृतीतही आपली ओळख करणारी हत्तींची राणी, पद्मश्री पुरस्कार प्राप्त. इब्रा सॉरी हिराबाई इब्राहम लोंगी, सातशेहून अधिक महिला सशक्तीकरण व अनाथ मुलांचं संगोपन करणारी व स्वतःच्या समाजासाठी म्हणजे सिद्धी समुदायासाठी भरीव कार्य करणारी ही एक भवानी. सातवी म महिला आहे जोधय्याबाई बैगा, पद्म पुरस्कार प्राप्त स्त्री, महिला सशक्तीकरण व अनाथ महिलांची आई, अनाथ मुलांची आई देणारी व पद्मश्री पुरस्कार प्राप्त करणारी एकमेव महिला. आठवी महिला आहे प्रभाबेन, सामाजिक योगदान, शिक्षण, स्वास्थ्य व महिला सशक्तीकरण. युद्धाच्या प्रसंगी मित्रराष्ट्रांकडे जाऊन त्यांच्या सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करून त्यात यशस्वी होणारी ही पहिली महिला, पद्म पुरस्कार प्राप्त चंडिका. आणि नववी आहे तुलसी गौडा, जी भारतीय पर्यावरणवादी स्त्री आहे. तीस हजारहून अधिक झाडांची लागवड करून त्याचं संगोपन करणारी, भारतीय चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारी ही एकमेव स्त्री, जिला जंगलाचा चालता बोलता विश्वकोश म्हटलं जातं. अशा या नऊ रणरागिणी, या नऊ रणरागिणींना आपण आज वंदन करूया. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.